शुभ सकाळ मैत्रिणी, माझ्या सगळ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, आज नवरात्रामधील घटाची सातवी माळ आणि सातव्या माळ्या आज सातव्या दिवसाचा रंग आहे केशरी, नारंगी म्हणू शकतो आपण. तेव्हा मी पण देखील केशरीच रंगाची मैत्रिणी साडी परिधान केलेली आहे. तर केसरी रंग हा साहस आणि बलिदानाचे प्रतीक आहे. आपल्या तिरंगा झेंड्यामध्ये देखील केसरी रंग आहे. तर खूप छान असं आपल्या आई देवी आईचा हा आज सातव्या माळ आणि सातव्या माळेसाठी मी आपल्या अंगणातीलच फुलं घ्यायला आलेली आहे मैत्रिणी. तर इथे शेवंती आहे आपली, हे बघा. तर शेवंतीलाही थोडीशी फुलं आलेली आहे. म्हटलं चला आपल्या माळेसाठी आता फुलं होणार आहे, म्हणून आता ही मी फुलं तोडून घेणार आहे आपल्या माळेलाच. फुलांची माळ वगैरे घालते, देवीची पूजा वगैरे करते मैत्रिणी. 9 दिवसाचे नवरात्राचे उपवास आहे. आज मैत्रिणीच्या घरी सुवासिनी जेवाय फराळ करायला बोलवलेला आहे. तर चला आज मी माळ वगैरे घालून घेते देवाला आणि आपण मैत्रिणीच्या घरी गेल्यावर तिच्या घरचं सुवासिनी जेवण बघू. इकडे मैत्रिणी बघा, माझी छान आपल्या देवी आईच्या घटाची पूजा झालेली आहे आणि घट देखील कसा उतरलेला आहे मैत्रिणी बघा. छान असं आपल्या घटाची देखील उतरण झालेली आहे. मस्तपैकी हिरवगार घट असा खूप मोठा लांब उगलेला आहे. तर ह्या वर्षी असा आनंद आहे मैत्रिणी, आपल्या घरातील धनधान्य हे आपण सर्व संपन्न आपल्याला होणार आहे. कारण छान घट उगलेला आहे म्हणजे आपल्या शेतात देखील आपण गहू हरभरे इथून पुढे दिवाळीच्या सीझनमध्ये टाकणार आहे, तर ते देखील त्याची उतरण छान होणार आहे असं या आई देवी आईच्या घटातून मैत्रीण दिसून येते. आमच्या राधाताईंच्या मैत्रिणी आलेल्या आहे सगळ्या आणि मी देखील आलेले आहे. आणि इथं बघा आधी पण येऊन सगळ्या बसलेल्या आहेत. इकडं सगळे ताटांची तयारी चाललेली आहे. आणि ज्या मैत्रिणीच्या घरी आमच्या कार्यक्रम आहे ते आहे आमच्या राधाताई. वाट बघा,
कावाची वाट बघत होते, बसा.
इकडं आधी आलेले आहे, सगळ्या बसलेल्या आहे.
बसा, मी कावाची वाट बघत होते तुमची.
मी तर येणारच नव्हते.
बसा बसा, खाली बस.
बर का? हो, मी येणार नव्हते, रुपाने आग्रह केला.
मंगळवारी का हळदी कुंकू? लईच ठिकाणी हळदी कुंकू आहे. लेट आता आमच्या दांगडबाई आलेल्या आहे, त्यांच्यामुळे उशीर झालेला आहे फराळाला जरा, बरं का बाई? तर बघा फराळामध्ये आमच्या राधाताईंनी काय काय बनवलेलं आहे. खिचडी आहे, शेंगदाण्याचं झिरकं, वरईचा भात, मिरच्या तोंडी लावायला, केळ आणि भेंडी. उद्या काय काय आवडतं ह्यापैकी फराळातलं?
वरईचा भात.
<laughs> बायकांची मजा आहे का नाही? हा,
सुंदर आहे.
तर छान असं फराळाचं झालं आमच्या राधाताईंच्या घरी. आता सगळ्या महिला मंडळ जिकील तिकडे गेलेलं आहे. आता शेवट बाय बाय.
बाय बाय. फराळाचं छान झालं का?
आणि आमचा दाता सुखी भाऊ.
चला, आमच्या ज्या मैत्रिणीच्या घरी आम्ही फराळाला गेलतो, आमच्या राधाताईच्या, त्यांचंच आपला हा भेंडीचा बाग आहे. भेंडीचा झाल्यावर इकडं आहे कारल्यांचा बाग. आणि आता वनिता कारल्याच्या बागात गेलेली आहे कारली तोडायला. तर चला म्हटलं आलोय त्यांच्याकडं तर थोडासा वानावळा न्यावा. हे बघा मस्तपैकी वनिताचं चाललेलं आहे कारली. बघू दे वनिता.
मला कवळी पाहिजे तिथं मस्त मोठं लेप
निब्बार झालेली. हे बघा मैत्रिणी मस्तपैकी कारली आहेत.
हे बघा किती मोठं आहे.
चालले असं हे बघा तोडायचं काम कारली. तर बघा असा बाग आहे मस्तपैकी. आतमध्ये मिरच्याही लावलेल्या आहेत, मिरच्या मस्त. तर आता नवीनच आहे का काय जास्त कारली?
पहिला दुसरा तोडा आहे.
हा चला अजून पुढं पुढच्या वळीत जाऊन बघू. हो, मंडळींनी कसा मस्तपैकी मैत्रिणी बाग आहे. चांगले चांगले कारले लोंबकळेल दिसते ते बागात अशी. बऱ्याच लांबपर्यंत वळी आहेत पार तिकडं. तर कर वनिता बाय बाय. आता इथंच करू आपण व्हिडिओला समाप्ती. तर राधाताईंच्या घरी आता बाय बाय झाला, पण मैत्रीण आता इथंच करतो आम्ही व्हिडिओला समाप्ती.
मस्त कारली.
हा छानपैकी आता उपवास संपल्यावर होणार आहे. आता 4-6 दिवसांनी आपला दसरा झाला का मग याची भाजी होणार आहे.
बाकीची खातील ना घरात.
बाकीच्यांसाठी करायची का? पण आता आपण नंतर खाऊ, आता बाकीच्यांसाठी होईल मध्ये एकदा.